Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
मल्लेवाडी येथे ट्रॅक्टर मोटरसायकलचा अपघात, मोटरसायकल स्वार गंभीर जखमी. मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथे झालेल्या अपघातात एका तरुणाला गंभीर दुखापत झाली आहे. मल्लेवाडी येथील इंग्लिश मीडियम स्कूलजवळ ट्रॅक्टर आणि मोटरसायकल यांची जोरदार धडक होऊन सौरभ अशोक मिसाळ, वय वर्ष 23, राहणार संबर्गी, तालुका अथनी हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सौरभ मिसाळ हा बेळंकी मिरज मार्गावरून सांगलीकडे जात असताना मल्लेवाडी गावातील इंग्लिश मीडियम स्कूलजवळील आरग फाट्याजवळ पोहोचला. दरम्यान आरग कारखान्याकडून येणारा ट्रॅक्टर क्रमांक MH 09 CJ 5677 अचानक रस्त्यावर आला. त्यामुळे सौरभच्या ताब्यातील बजाज सिटी 100 मोटरसायकल क्रमांक KA 23 EAN 7867 थेट ट्रॅक्टरच्या ट्रॉलीच्या उजव्या बाजूस जाऊन धडकली. या अपघातात त्याच्या डोक्याला व शरीराच्या विविध भागांना गंभीर दुखापत झाली असून त्याला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या घटनेनंतर काही काळ परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलिसांनी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी जखमी सौरभ मिसाळ याचे वडील अशोक मिसाळ यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक अभिजित बापू भंडारे, राहणार शेडशाळ याच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.